मी राजकुमार गोपने, Namaste Phaltan यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो. धोम बलकवडी धरणातून पाणी सोडण्यात आलेलं आहे. तीव्र दुष्काळाची परिस्थिती फलटण तालुक्यामध्ये निर्माण झालेली आहे. मात्र हे पाणी आता फक्त खंडाळा तालुक्यापुरतं सोडण्यात आल्याची सूत्रांनी माहिती दिलेली आहे. खरं तर फलटण तालुक्यामधील धोम बलकवडीच्या कालव्या लगत जी गावं आहेत, अगदी आंध्रुड गावापासून आंध्रुड असेल, जावली, मिरडे, दुधेबावी, तसेच गिरवी असेल, या गावांमध्ये सध्या तीव्र पाणी टंचाई जाणवत आहे. त्याचबरोबर आदर्की पट्ट्यापर्यंतची जी गावं आहेत, यामध्ये उपाळे असेल, त्याचबरोबर ढवळ असेल, वाखरी असेल आदी गावांमध्ये सध्या पिण्याची पाण्याची तीव्र टंचाई जाणवत आहे. या गावात सध्या टँकरच्या द्वारे पाणी पुरवठा करण्यात येत आहे. या गावातील लोकांचे लक्ष, शेतकऱ्यांचे लक्ष हे धोम बलकवडीच्या कालव्याच्या आवर्तनाकडे लागलं आहे. कालपासून या आवर्तन सोडण्यात आलं असताना फलटणला मात्र हे आवर्तन नसल्याचं सूत्रांकडून माहिती मिळते. सध्या फलटण तालुक्यातील सोशल मीडियावरती जोरदारपणे हे पाणी सोडल्याचा मारा सुरू आहे. सध्या निवडणुकीची परिस्थिती आहे आणि जे धोम बलकवडीतून सोडलेल्या पाण्याचे व्हिडिओ या ठिकाणी व्हायरल होत आहेत. त्याचबरोबर पाणी सोडण्यात आलेलं आहे असं सांगण्यात येत आहे. मात्र अधिकृत सूत्राकडून माहिती मिळाल्यानंतर की आता सध्या फक्त केवळ खंडाळा तालुक्यात हे पाणी सोडण्यात आल्याचं सांगण्यात येत आहे. खरं तर या भागात तीव्र टंचाई आहे, पाणी टंचाई आहे, चारा टंचाई आहे. जनावरांना सध्या चारा उपलब्ध नाहीये, पिण्याच्या पाण्यासाठी संघर्ष करावा लागतोय. टँकरच्या माध्यमातून पाणी पुरवठा केला जातोय, हा फक्त लोकांसाठी केला जातोय, जनावरांचा मात्र त्यामध्ये काही विचार होत नाही. त्यामुळं शेतकरी सध्या खूप अडचणीत आलेला आहे. पशुपालक असेल, दूध उत्पादक असेल, खूप अडचणीत सापडलेला आहे. प्रशासनानं खरं तर चारा डेपो सुरू करण्याची मागणी हे दुग्ध उत्पादकाकडून होत आहे. अशातच आता पाणी सोडले आहे, मात्र हे पाणी फलटण तालुक्याला नसल्याचं या ठिकाणी सूत्रांकडून माहिती मिळालं आहे. त्यामुळे फलटण तालुक्यातून मात्र तीव्र नाराजी व्यक्त करण्यात येत आहे. पाठीमागं एक 2 महिन्यापूर्वी या ठिकाणी पाणी सोडण्यात आलं होतं. खरं तर ते पाणी आंध्रुट या टोकावल्या गावातून सोडणं अपेक्षित होतं, मात्र त्या ठिकाणी केवळ दुधेबावीपासूनच पाठीमागच्या गावांना पाणी सोडलं आणि आंध्रुड असेल, कुरवली असेल, जावली असेल, बरड असेल, मिरडे असेल, या गावांना मात्र याचा पूर्ण फटका बसला आणि त्या ठिकाणी केवळ 6-6 तास पाणी सोडलं, जे पाणी ओढ्यामध्ये थोड्या प्रमाणात गेलं होतं आणि सध्या या भागात तीव्र पाणी टंचाई जाणवत आहे. शेतकऱ्यांमधून तीव्र नाराजी व्यक्त करण्यात आहे. कसल्याही परिस्थितीत पाणी सोडा, त्याचबरोबर जनावरांना चारा डेपो सुरू करा, त्याचबरोबर टँकरच्या फेऱ्या वाढवा अशी लोकांची मागणी होत आहे. मात्र सध्या यांची कुणीही दखल घेत नसल्यामुळं तीव्र नाराजी व्यक्त होत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूया. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद. काय चालेल?